जी मेहनत तुम्हाला आज थकवत आहे, तीच मेहनत उद्या तुमचा यशाचा विजय साजरा करणार आहे. लक्षात ठेवा, पोलीस भरती ही फक्त तुमच्या स्वप्नांची पहिली पायरी आहे, पण यशस्वी होण्यासाठी योग्य तयारी आणि योग्य पुस्तकांची निवड असणे अत्यंत गरजेचे आहे. म्हणूनच आज मी तुम्हाला GKचे दोन जबरदस्त असे पुस्तक सांगणार आहे, जे टॉपर्सची पहिली पसंती मानली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1998 पासून ते 2024 पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका तुम्हाला कुठे मिळणार आहे, तेही एकदम डिजिटल स्वरूपामध्ये. त्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चालू घडामोडी ह्या अपडेट झालेल्या असतील. ही संपूर्ण माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुंबई पोलीस सचिन शिंदे आणि तुम्ही बघत आहात Digital Police Bharti. Digital Police Bharti या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. लक्षात ठेवा, आज आपण पाहणार आहोत 1998 पासून ते 2024 पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका कुठे मिळणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे GK. GK हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, सर्वात जास्त मार्क काढणारा विषय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेरिट ठरवणारा विषय आहे. तर सगळ्यात टॉपर जे मुलं पहिल्याच प्रयत्नामध्ये यशस्वी होतात ते कोणत्या पुस्तकातून अभ्यास करतात आणि सर्वांची सगळ्यात जास्त अशी पसंती कोणत्या पुस्तकाला मिळालेली आहे, आपण हे दोन जबरदस्त पुस्तक या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रयत्न तोच सर्वोत्तम असतो जो तुमचं भविष्य बदलवण्याची ताकद ठेवतो. लक्षात घ्या, जर तुम्हाला संपूर्ण GKचा अभ्यास सोप्या आणि प्रभावी पद्धतीने करायचा असेल तर खास तुमच्यासाठी मित्रांनो, राजेश भराडे सर यांचं महासंग्राम 2024 वन लाईनर GK पुस्तक तुमच्यासाठी परफेक्ट चॉईस असू शकतं. कारण या पुस्तकाचे खास वैशिष्ट्य असे आहे की ऑल इन वन, अर्थातच इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, चालू घडामोडी आणि त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं असं की विज्ञान, या सर्व काही तुम्हाला एका ठिकाणी मिळणार आहे. सोप्या पद्धतीने भाषेचे स्पष्टीकरण, जटिल गोष्टीही सहज समजतील अशा साध्या पद्धतीमध्ये यामध्ये मांडण्यात आलेले आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो की MCQ प्रश्नांचा सराव परीक्षा पद्धतीनुसार विभागावर MCQ सोबतच उत्तरांचे स्पष्टीकरण यामध्ये देण्यात आलेले आहे. तुमच्यासाठी फायदेशीर गोष्ट अशी मित्रांनो की टाइम मॅनेजमेंट टिप्स, परीक्षेत वेळेचा सदुपयोग कसा करायचा शिकवणारा हे एक खास पुस्तक तुमच्यासाठी असू शकतं. जर तुमच्या परीक्षेचा पाया मजबूत करायचा असेल, जर तुमच्या तयारीचा पाया मजबूत करायचा असेल तर हे पुस्तक तुमच्याजवळ असणं अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुम्ही पुस्तक घेऊ शकत नसाल आणि तुम्हाला जर GK फक्त जास्तीत जास्त माहिती पाहिजे असेल तर तुम्ही 1998 पासून ते 2024 पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका डिजिटल स्वरूपामध्ये सोडवू शकता आणि तेही अगदी मोफत. ते कुठे मिळवायचा लवकरच सांगणार आहे व्हिडिओमध्ये पुढे.
आयुष्यात संधी एकदाच येत असते मित्रांनो, पण ती पकडण्यासाठी तुमची नेहमीच तयारी असली पाहिजे. म्हणूनच महाराष्ट्र आणि भारताच्या ज्ञानाचा गड जर तुम्हाला सर करायचा असेल तर खास तुमच्यासाठी के के भुतेकर सर यांचं नोबेल सामान्य ज्ञान हे पुस्तक तुमच्याकडे असलंच पाहिजे. या पुस्तकाची खास वैशिष्ट्ये अशी आहे की महाराष्ट्रावर यांनी जास्त फोकस केलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल, कायद्यांवर विशेष भर देण्यात आलेले आहे. अवघड टॉपिकही स्पष्ट आणि विषयानुसार यामध्ये मांडण्यात आलेले आहे. फायदेशीर गोष्ट तुमच्यासाठी अशी आहे मित्रांनो की अभ्यासाची चाचणी घेण्यासाठी प्रश्नपत्रिकासुद्धा यामध्ये महत्त्वाच्या प्रश्नांमध्ये कन्वर्ट करण्यात आलेले आहे. सगळ्यात महत्त्वाची खास गोष्ट अशी मित्रांनो की नवीन नियम, कायदे आणि चालू घडामोडी यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. पोलीस भरतीमध्ये जर तुम्हाला बाजी मारायची असेल तर हे पुस्तक तुमच्याकडे गेम चेंजर ठरू शकतं. त्याचबरोबर तुम्ही जर पाहत असाल, तुमच्या आजूबाजूच्या मित्रांकडे जर तुम्ही जाऊन बघा, त्यांच्याकडे नोबेल सामान्य ज्ञान हे पुस्तक 100% असणारच आहे. जास्तीत जास्त सक्सेसफुल झालेले मुलं हे पुस्तक वापरतात आणि हे पुस्तक सगळ्यात फायदेशीर ठरू शकतं. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त विकल्या जाणारं हे पुस्तक आहे. यश कोणालाही सहज मिळत नाही मित्रांनो, पण ज्यांना यशस्वी व्हायचं आहे ते कोणतीही संधी हातातून जाऊ देत नाही. म्हणूनच 1998 पासून ते 2024 पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. ही संधी खास मेहनत करणारे आणि अभ्यास करणारे जिज्ञासू विद्यार्थ्यांसाठी, त्याचबरोबर गरीब परिस्थितीतून निघणारे आणि महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी. असं स्वप्न आहे माझं की प्रत्येक विद्यार्थी महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती झाला पाहिजे, प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे. म्हणूनच 1998 पासून ते 2024 पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका मी तुम्हाला अगदी मोफत देणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक छोटीशी प्रोसेस करायची आहे, ती म्हणजे आपल्या Digital Police Bharti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट या नंबरवरती सेंड करायचा आहे. मित्रांनो, हजारो विद्यार्थी दररोज आपल्या ग्रुपला जॉईन करत आहे. तुम्ही वेळ करू नका, तुमचे मित्रसुद्धा आपल्या ग्रुपला जॉईन आहेत. लवकरात लवकर आपल्या ग्रुपला जॉईन व्हा, तो त्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. भेटूया लवकरच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत नमस्कार.